सोशल मीडियावरचे अपघाताचे काही व्हिडिओ आश्चर्यचकित करतात. सामान्य नागरिकांना आश्चर्य वाटतं, यात काही नवल नाही. पण कधी कधी असे व्हिडिओ तोंडात बोटं घालायला लावतात. जीप सात वेळेला पलटी होऊनही तीन चिमुकल्यांसह सहा जण बचावले आहेत. मृत्यूला चकवा देणारी ही घटना पंढरपूर तालुक्यात करकंब या गावाजवळील पेट्रोल पंपासमोर घडली. हा सर्व प्रकार तिथे असलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. अपघातात दोघी बहिणींनी प्रत्यक्ष मृत्यूचा थरार अनुभवला. यामुळेच काळ आला होता मात्र वेळ आली नव्हती याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांनी घेतला. मंगळवेढा तालुक्यात भोसे येथील बंडू जगताप यांच्या शुद्धी जगताप वय दहा, स्वरा जगताप वय आठ या दोन्ही मुली उन्हाळी सुट्टीसाठी आत्याच्या गावी पुणे येथे जात होत्या. या गाडीमध्ये दोन महिला, एक मुलगा व तीन मुली होत्या. करकंबजवळ एका पेट्रोल पंपासमोर जीपमध्ये अचानक बिघाड होऊन काही सेकंदात ती सात वेळा पलटी झाली. या भीषण अपघातात रमेश गायकवाड हे बाहेर फेकले गेले व रस्त्यावर डोके आपटल्याने काही क्षणात गतप्राण झाले. मात्र जीपमधील शुद्धी, स्वरा या दोघी बहिणी फुटलेल्या काचेतून सुखरूप बाहेर आल्या. परी गायकवाड ही चिमुकलीसह इतरांना बाहेर येण्यास त्यांनी मदत केली. तसेच इतर दोन महिला, एक मुलगा, एक मुलगी असे चौघे जण जखमी झाले. त्यांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. दरम्यान दोन्ही बहिणींनी मृत्यूचा थरार पाहिला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.